एकोणीसशे नव्याण्णव इंडियन एअरलाइन्सच्या IC eight one four विमानाचं नेपाळच्या काठमांडू ते दिल्ली या प्रवासादरम्यान पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी एकशे अठ्ठ्याहत्तर प्रवाशांसोबत अपहरण करण्यात आलं. दिल्लीऐवजी या विमानाला अमृतसर लाहोर दुबई मार्गे अफगाणिस्तानच्या कंदाहार येथे उतरवण्यात आलं. परंतु विमानात अडकलेल्या एकशे अठ्ठ्याहत्तर प्रवाशांना वाटाघाटी करून सोडवण्यात तत्कालीन सरकार अपयशी ठरलं. अर्थात ते तत्कालीन सरकार म्हणजे भाजपचं सरकार. यावेळी दहशतवाद्यांच्या मागणीनुसार भाजप सरकारकडून तीन दहशतवाद्यांना सोडून देण्यात आलं. परंतु भाजपचा हा एक निर्णय पुढील अनेक वर्षांसाठी काळा काळ ठरला. भाजपकडून ज्या तीन दहशतवाद्यांना सोडून देण्यात आलं त्यापैकी एक म्हणजे मौलाना मसूद अझहर हा क्रूर दहशतवादी ज्याने पुढे जाऊन अतिशय विध्वंसक अशी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेची स्थापना केली. ज्या संघटनेनं पुढे देशाच्या सुरक्षिततेला तडा पोहोचवण्याचं काम केलं ज्या संघटनेनं अनेक भारत मातेचे पुत्र हिरावून घेतले. तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी जैश ए मोहम्मदच्या पाच दहशतवाद्यांनी देशाचं सर्वोच्च सभागृह मानल्या जाणाऱ्या अशा थेट संसदेच्या आवारातच घुसखोरी करून संसदेवर हल्ला केला. तेव्हाचं सरकारही होतं ते भाजपचंच. या हल्ल्यात सहा दिल्ली पोलिसांचा दोन संसदेच्या सुरक्षा रक्षकांचा आणि एक माळी कामगाराचा नाहक जीव गेला. नोव्हेंबर दोन हजार एक मध्ये जैश ए मोहम्मदकडून श्रीनगर जम्मू काश्मीरच्या विधानसभेवर असाच हल्ला करण्यात आला ज्यात अडतीस लोक मारले गेले. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली देशाच्या आर्थिक राजधानी मुंबईवर दहशतवादी हल्ला करण्यात आला ज्यामध्ये जैश ए मोहम्मदचाही समावेश होता. डेव्हिड हेडली याने पाकिस्तानात असताना जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहर याच्या धार्मिक व भारतविरोधी भाषणाने प्रभावित होऊनच लष्कर ए तैयबाच्या दहशतवाद्यांना मुंबई हल्ल्यासाठी मदत केली. या हल्ल्यात चौतीस परदेशी नागरिकांसह कमीत कमी एकशे सत्त्याण्णव जण ठार झाले तर आठशे पेक्षा अधिक लोक जखमी झाले. या भयावह मुंबई दहशतवादी हल्ल्यात अठरा शूरवीर पोलीस अधिकारी कर्मचारी व जवान शहीद झाले. या हल्ल्याने देशाच्या आर्थिक राजधानीसह संपूर्ण जगाला अक्षरशः हादरवून सोडलं. एक जानेवारी दोन हजार सोळाच्या मध्यरात्री जैश ए मोहम्मदच्या चार दहशतवाद्यांनी भारतीय हवाई दलाच्या पंजाबमधील पठाणकोट येथील तळाला लक्ष्य करत हल्ला करण्यात आला ज्यात सात जवान शहीद झाले. तुमच्याच भाजप सरकारच्या राजवटीत थेट लष्कराच्या तळात घुसून हल्ला करण्यात आला ही देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अतिशय दुर्दैवी बाब ठरली. जर अशा प्रकारे थेट लष्कराच्या तळावरच हल्ला होत असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सक्षम सुरक्षेच्या दाव्याचं काय? आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस साली जम्मू आणि काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यातील जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्सच्या सैनिकांना घेऊन जाणाऱ्या सुरक्षा दलाच्या वाहनांच्या ताफ्यावर आत्मघाती हल्लेखोराने तीनशे किलो आरडीएक्सने भरलेल्या आपल्या वाहनासकट हल्ला केला.
यात केंद्रीय राखीव बलातील सुमारे चाळीस सैनिकांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या काफिल्यात सुमारे अठ्याहत्तर वाहने व सुमारे पंचवीसशे पेक्षा जास्त सैनिक होते. दुर्दैवाची बाब म्हणजे अशा प्रकारच्या हल्ल्याची पूर्वकल्पना तत्कालीन राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी मोदी सरकारला देऊनही कुठलीही ठोस पावलं मोदी सरकारकडून उचलण्यात आली नाहीत. तसेच इतक्या मोठ्या पोलीस फोर्सला घेऊन जाण्यासाठी चॉपर्सचे विमानाची आवश्यकता होती मात्र ही सुविधा पुरवण्यात आली नाही. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींना याविषयी फोन करून माहिती दिली असता आपण जरा शांत बसा असे सांगण्यात आल्याचा आरोप खुद्द माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांनीच केला आहे. तसेच देशात तीनशे किलो आरडीएक्स आले तरी कुठून याबाबत भाजप सरकार अनुत्तरितच आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या भाजप सरकारने हायजॅक प्रकरणात दहशतवाद्यांच्या मागणीनुसार सोडून दिलेला दुसरा दहशतवादी अहमद ओमार शेख हा जैश ए मोहम्मद सोबतच अल कायदाशी सुद्धा संबंधित होता, जी संघटना जगभरातील दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी आहे. तर सोडून देण्यात आलेला तिसरा दहशतवादी मुश्ताक अहमद झरगर हा अद्यापही पाकिस्तानमध्ये राहतोय. स्वतःला विश्वगुरू म्हणून घेणारे मोदी सरकार जागतिक यंत्रणेच्या माध्यमातून दहशतवादी अहमद झरगर विरोधात कुठलीच पावलं उचलत नाहीत. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवच्या भाजप सरकारने जर या तीन दहशतवाद्यांना सोडून दिलं नसतं तर पुढे भारतात हा दहशतवादी विध्वंस कधी घडलाच नसता व हजारो निष्पाप नागरिकांचा व शूरवीर जवानांचा जीव गेलाच नसता.